नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण मागे एक व्हिडिओ पाहिला होता, त्याच्यामध्ये वनरक्षक भरतीमध्ये कोणाला किती मार्क मिळतील आणि किती मार्कवाल्यांना ग्राउंडसाठी बोलवतील हा आपला व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला समजून जाईल की आपला जे व्हिडिओमध्ये जेवढं आपण सांगलं होतं तशा प्रकारे वन वनरक्षक विभागामध्ये बोलवण्यात आलेले होते. ज्यांना कुणाला पंचेचाळीस टक्क्याच्या वरी मार्क होते त्यांना आपण सांगलं होतं की बोलवण्यात येईल, कच खाऊ नका, तुम्ही फक्त तुमची तयारी ग्राउंडची चालू ठेवा आणि त्यांना पण बोलण्यात आलेले आहे. तसेच आज जिल्हा कोर्टमध्ये तुम्ही पेपर दिला असेल तर तुम्हाला किती मार्क मिळाले आणि किती मार्कवाल्याला बोलवलं असेल याची आपण खात्री करून एकदा पाहूयात. केवढे मार्क तुम्हाला पाहिजे होते आणि केवढे मिळाले हे तुम्ही नंतर result लागल्याने पहा आणि कुणाला बोलू शकतात आणि तुम्हाला कुठे अर्ज करायचा होता या व्हिडिओमध्ये आपण सर्व पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. जिल्हा न्यायालय भरती शिपाई व लिपिक याबद्दल आपण पाहणार आहोत. Cut off किती लागेल काय नाही, अर्जसंख्या किती आली होती, जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक संख्या अर्ज आणि Cut off. चला तर पाहूया. महाराष्ट्रातील संपूर्ण बत्तीस जिल्हे न्यायालय व मुंबईतील तीन न्यायालय यामध्ये रिक्त असणाऱ्या स्टेनोग्राफर म्हणजेच लघुलेखक, ज्युनियर क्लर्क म्हणजेच कनिष्ठ लिपिक, शिपाई हमाल पिऊन एकूण पाच हजार सातशे त्र्याण्णव पदाची बहुप्रतीक्षित भरती निघाली होती. हे सर्वांनाच माहीत आहे. तुम्ही जागा फक्त लक्षात ठेवा की एकूण भरती किती होती, पाच हजार सातशे त्र्याण्णव पदाची भरती होती, बरोबर आहे. जिल्हा न्यायालय भरती करता आपण ऑनलाईन अर्ज केला होता, सर्वांनाच माहीत आहे. त्यापैकी ज्युनियर क्लर्क आणि पिऊन या पदाच्या भरतीसाठी आपण ऑनलाईन ऑनलाईन एक्झाम पण दिली होती, ते पण सर्वांना माहीत आहे. तर ही एक्झाम पाच सात आठ दहा बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी घेण्यात आली होती. स्क्रीनिंग टेस्ट आपण त्याला म्हणत असतो. तर जागा कुठे कुठे होत्या त्याप्रमाणे बघा, एकदा जागा पाहून घेऊ त्याच्यावर आपण. एकूण जागा पाच हजार सातशे त्र्याण्णव, निवडक यादी चार हजार सहाशे एकोणतीस आणि प्रतीक्षा यादी अकराशे चौसष्ट. म्हणजे समजलं तुम्हाला, पाच हजार सातशे त्र्याण्णव जागापैकी तुम्हाला फक्त चार हजार सहाशे एकोणतीस जागा भरणार आहेत आणि वेटिंगवर आहेत एक हजार एकशे चौसष्ट जागा, बरोबर आहे. तर चला समोर तर पाहूयात. पदाचे नाव आणि तपशील पाहून घेऊ एकदा.
पदाचे नाव आणि तपशील बघा. लघुलेखक सातशे चौदा जागा, निवडक यादी पाचशे अडुसष्ट आणि प्रतीक्षा जागा एकशे शेहेचाळीस. म्हणजे पाचशे अडुसष्ट जागेमध्ये हे लागणारे विद्यार्थी आहेत आणि एकशे चाळीस एकशे शेहेचाळीस हे वेटिंग लिस्टवाले आहेत. ओके, ठीक आहे, एवढंपर्यंत. आता कनिष्ठ लिपिकचं पाहूयात. कनिष्ठ लिपिकमध्ये तीन हजार चारशे पंच्याण्णव जागा, त्यापैकी निवडकमध्ये सत दोन हजार सातशे पंच्याण्णव आणि वेटिंग लिस्ट म्हणजे प्रतीक्षा यादीमध्ये सातशे जागा आहेत. ओके, तसेच शिपाई हमाल भरतीमध्ये एक हजार पाचशे पंच्याऐंशी जागा, निवडक यादीमध्ये एक हजार दोनशे सहासष्ट आणि प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये तीनशे अठरा जागा. एवढं लक्षात आलं. आता अर्ज कुठे कोणत्या जिल्ह्यात आहेत आपण ते पाहूयात. शिपाई हमाल एकूण अर्ज बघा. अहमदनगरमध्ये किती आलेले आहेत? बारा हजार तीनशे सात अर्ज आलेले आहेत. कुठे आलेले आहेत? अहमदनगरमध्ये. एकूण अर्ज किती आलेले आहेत? बारा हजार तीनशे सात, खूप जास्त आहेत. अकोलामध्ये पाच हजार तीनशे सतरा, अमरावती दहा हजार चौदा, अमरावती पहा, छत्रपती संभाजीनगर आठ हजार एकशे छप्पन, बीडमध्ये पाच हजार दोनशे सत्त्याऐंशी, भंडारामध्ये दोन हजार सातशे सत्त्याण्णव, चंद्रपूरमध्ये सात हजार सात, सिटी सिव्हिल कोर्ट मुंबईमध्ये बघा सर्वात जास्त बघा पंधरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी फॉर्म आलेले आहेत. आणि मुंबईच्या याच्यामध्ये बघा एक हजार दोनशे सहासष्ट, कोर्ट ऑल स्मॉल केसेसमध्ये दोन हजार नऊशे तीस, धुळेमध्ये किती आले आहेत? एक हजार सहाशे सत्तेचाळीस फॉर्म आलेले आहेत. समोर पाहूयात. गडचिरोलीमध्ये एक हजार पाचशे पंच्याण्णव, गोंदियामध्ये एक हजार सातशे अठ्ठ्याहत्तर, जळगावमध्ये पाच हजार पाचशे एकोणपन्नास, जालनामध्ये एक हजार पाचशे पन्ना पाचशे दहा, कोल्हापूरमध्ये आठ हजार सातशे तीन, लातूरमध्ये चार हजार चोपन्न, नागपूरमध्ये सात हजार सव्वीस, नांदेडमध्ये तीन हजार तीनशे ब्याण्णव, नंदुरबारमध्ये चार हजार पाचशे चौतीस, नाशिकमध्ये तर सर्वात जास्तच आलेत आणखीन बारा हजार दोनशे त्रेचाळीस, धाराशिवमध्ये तीन हजार एकशे पंचेचाळीस, परभणीमध्ये दहा हजार तीनशे सहा, सर्वात जास्त पुणे सोळा हजार दोनशे सत्तावन्न, रायगड पाच हजार पाचशे पंचवीस, रत्नागिरी दोन हजार सातशे ब्याऐंशी, सांगलीमध्ये दोन हजार सहाशे वीस, सोलापूरमध्ये तीन हजार पाचशे त्रेचाळीस.
सोलापूरमध्ये किती आले? तीन हजार पाचशे त्रेचाळीस, वर्धामध्ये एक हजार एकशे सहा, सिंधुदुर्गमध्ये तेरा हजार सहाशे एक्क्याऐंशी, यवतमाळमध्ये चार हजार सहाशे आठ, वाशिममध्ये तीन हजार पस्तीस, सातारामध्ये पाच हजार चारशे चाळीस आणि ठाणेमध्ये तेरा हजार सहाशे अडुसष्ट. आता एवढे फॉर्म आलेले आहेत, बरोबर आहे. तर त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो पन्नास टक्के विद्यार्थी यांचा अभ्यासाशी काहीही संबंध नव्हता, यांनी फक्त नावाला फॉर्म भरलेले होते. किती? पन्नास टक्के विद्यार्थी. आता राहिले फक्त पन्नास टक्के विद्यार्थी, बरोबर आहे. तर पन्नास टक्के विद्यार्थ्यामध्ये पन्नास टक्के विद्यार्थ्यामध्ये आता सर्वात फॉर्म कमी कुठं आले होते आपल्याला पाहायचं आहे. पहा तुम्ही लक्षात घ्या, वर्धा बघा, वर्धामध्ये एक हजार एकशे सहा विद्यार्थी आले होते, बरोबर आहे. तरी तिथं आपण असं गृहीत धरू की सहाशे विद्यार्थी फक्त अभ्यासू आहेत, तर तिथे Cut off कमी लागणार. आपला फॉर्म या जिल्ह्यामध्ये पाहिजे होता, कारण की तिथे सर्वात कमी अर्ज आहेत, तिथं वॅकन्सी किती होत्या काय नाही त्यानुसार आपल्याला फॉर्म टाकायचा होता. आता सिंधुदुर्गमध्ये तेरा हजार सहाशे अडुसष्ट खूप आहेत, एवढ्या फॉर्ममध्ये Cut off हाय लागणार. बाकी जिथे जिथे फॉर्म कमी आले तिथे Cut off कमी लागणार. सरळ सरळ लॉजिक आहे, पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो. वर्धामध्ये सर्वात कमी फॉर्म आलेले आहेत. वर्ध्याच्या नंतर पाहूयात आपण दुसरे कुठे फॉर्म कमी आलेले आहेत का. जालना बघा मित्रांनो, जालनामध्ये एक सर्वात कमी फॉर्म आलेले आहेत. जालन्यासाठी एक अप्लाय करायचं होतं. आणि गोंदियामध्ये, धुळे, गडचिरोली, हे लक्षात घ्या मित्रांनो, धुळे, गडचिरोली, गोंदिया, जालना इथे फॉर्म कमी आलेले आहेत. इथे आपण अप्लाय करायला पाहिजे होतं, इथे आपला Cut off कमी आला असता. धुळेमध्ये सोळाशे सत्तेचाळीस, गडचिरोली, गोंदिया, जालना, जालनामध्ये एक हजार पाचशे दहा खूपच कमी फॉर्म आले होते. इथे पण आपण अप्लाय करायला पाहिजे होतं. मुंबईमध्ये थोडं अवघड झाले असते, त्याच्यामुळे मुंबईमध्ये फॉर्म कमी आलेत, कदाचित जागा कमी असतील. ज्या लोकांनी मुंबई सिटी सिव्हिल कोर्टमध्ये अप्लाय केले तिथं खूप फॉर्म आले आहेत, तर Cut off हाय लागण्याची खूप जास्त शक्यता आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. कुठे कुठे फॉर्म टाकायचा पाहिजे होता हे तुम्हाला लक्षात आलं असेल. कदाचित आणखीन एक येत आहे ॲड की भरती, शिपाई भरती निघणार आहे, त्यामध्ये तुम्ही व्यवस्थित अर्ज करसाल अशी मी अपेक्षा करतो. तर चला आता आता पाहूया टोटल किती आलेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, टोटल आले आहेत वीस हजार सॉरी दोन लाख सात हजार एकशे अठ्ठ्याहत्तर फॉर्म आलेत.
एवढ्या फॉर्ममध्ये पन्नास टक्के विद्यार्थी आपण धरलेले आहेत ज्याचा अभ्यासाशी काहीही संबंध नव्हता. पन्नास टक्के विद्यार्थ्यांशी त्यांनी फक्त नावाला फॉर्म भरले आहेत. उरले पन्नास टक्के म्हणजे दहा हजार विद्यार्थ्यांमध्ये कितीचा Cut off लागेल हे समजून घेऊ आपण आता. तर शिपाई Cut off पाहून घ्या. शिपाई व हमालमध्ये Cut off कसा लागतो काय नाही. अठरा ते वीस मार्कवाले क्वालिफाय होऊ शकतील तीसपैकी, जर पेपर कारण खूप अवघड होता. जिथे जागा कमी आहे तिथे अर्ज कमी आले त्या ठिकाणी, हे लक्षात घ्या मित्रांनो. अठरा ते वीस आणि जिथे पेपर सोपा होता आणि विद्यार्थीही असे कमीच होते तिथं तर पंचवीस सव्वीसाच Cut off येईल. हे अठरा वीस जिथे अवघड होता पेपर, जिथे खूपच टफ पेपर होता ना तिथे लागल. तुम्हाला आता पहिलेही मी सांगितलं की पन्नास टक्के विद्यार्थी यांचा अभ्यासाशी काहीही संबंध नव्हता आणि एज लिमिट पण जास्त होती. M P S C U P S C करणारे विद्यार्थीसुद्धा पेपरला आले होते, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. एवढं टेन्शनचं काम नाही, फक्त रिझल्टवर तुम्ही पहा आता तुमचा पेपर कसा गेला त्यानुसार. पन्नास एवढे फॉर्म आले म्हणून घाबरून जाऊ नका. पन्नास टक्के विद्यार्थी याचा अभ्यासाशी काहीही संबंध नव्हता, फॉर्म भरायचा का म्हणून भरला होता, हे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या. आता लिपिकचा Cut off पाहून घ्या मित्रांनो. लिपिकचा Cut off आहे ते वीस ते पंचवीस वाले क्वालिफाय होतील, कारण लिपिकचा पेपर सोपा होता आणि लिपिकवाल्यासाठी संगणकविषयी माहिती होती जे की त्यांना माहीत असते. त्यामुळे लिपिकचा Cut off बावीस ते पंचवीसवाले जे असतील त्यांना बोलवतील. वेटिंगवर कदाचित राहतील पण काही, पण ज्यांना हाय आहे ते लागून जातील, बाकीचे वेटिंगवर लागू शकतात. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. चला तर ऑल the best, वाट पहा रिझल्टची तुमच्या. धन्यवाद.